नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या मी आहे कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये. येणाऱ्या विधानसभेत येथील शेतकरी बांधवांना नेमकं काय वाटतं, इथं नेमके विशेष काय काय प्रश्न आहे, एकंदरीत या ठिकाणी साखर सम्राट काळे साहेब व कोल्हे साहेबांचं या ठिकाणी ऐतिहासिक राजकारण आहे, नेमकं यांच्या आपण प्रतिक्रिया बघणार आहोत. तर मित्रांनो प्लीज व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडतो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व मित्रांनो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम आपल्या चॅनल मार्फत आपलं सर्वांचं मी खूप खूप स्वागत करतो. दादा, आपलं नाव काय व आपण काय करता?
मी गणेश गायतरकर, मी शेतकरी आहे आणि दूध उत्पादक शेतकरी पण आहे.
काय वाटतं एकंदरीत आपल्याला येणाऱ्या रोजच्या जीवनामध्ये शेतकरी म्हणून काय काय अडचणीला समोर जावं लागतं?
इथं समस्या अशी, एक वर्षापासून एक गाईचा धंदा परवडून राहिला, दुधाला बाजार नाही. पंचवीस रुपये बाजार भेटत होता मध्ये, बावीस तेवीस असं पंचवीस पर्यंत, परंतु त्याच्यात काही होत नाही, कारण की हे खाद्याचे भाव वाढलेले. तर माझी एक शासनाला अशी विनंती आहे, हे जे शाळा आहे, शाळामध्ये तांदूळ जात्या, याच्यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार आहे. त्याच्याऐवजी दोनशे एम एल पर पर मुलाला जर दूध दिलं तर दूध साठ रुपयाने विकावं लागेल. यांना दोनशे तीनशे कोटी शासनाला हे द्यावं लागायचं. दूध उत्पादकाला पाच रुपये अनुदान, ती द्यायची गरज भासणार नाही. हे तांदूळ बंद केले पाहिजे. त्याच्यामध्ये सर लोक त्याच्यात हे परत त्यांना ते शिजवणारी अंगणवाडी सेविका म्हणा, परत काही असे मदतनीशी, तर हिची गरज भासणार नाही. शासनाला ही कळकळीची विनंती, साठ रुपयानं तर दूध घ्यावं लागेल.
नाही, पण मुलांना अल्पाहार पण महत्वाचा आहे. नुसतं दूध पिऊन काय करणार?
आणि ते पौष्टिक आहेच ना ते पण, कॅल्शियम वगैरे,
नाही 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 सकाळी सकाळी एक नाश्ता म्हणून एनर्जी भेटते ना, अन्न पण पाहिजे ना मुलांना.
मग प्रोटीन म्हणून त्यांना अंड द्या, एक दूध द्या त्यांना. हा,
दुसरी गोष्ट, अ, काय वाटतं या ठिकाणी मोठा इतिहास आहे कोल्हे आणि काळेंचा, या ठिकाणी येणाऱ्या विधानसभेत आमदार म्हणून कोण होऊ शकतं किंवा जरांगे पाटलांचा पॅटर्न इथं चालू शकतो का, किंवा भाजप काँग्रेस बद्दल आपल्याला काय वाटतं?
कोपरगाव तालुक्यामध्ये जरांगे वगैरे काही चालणार नाही. इथं फक्त आशुतोष काळे चालतील. त्यांनी गेल्या पाच वर्षामध्ये तीन हजार चारशे कोटीचा विकास निधी इथलं तालुक्यामध्ये आणलेला आहे. जे विरोधी पक्षाचे आहे त्यांनी गेल्या त्यांच्या म्हणजे आदरणीय कोल्हे साहेब पस्तीस वर्षे इथं आमदार होते आणि वित्तमध्ये पाच वर्षे चौदा ते एकोणावीस स्नेहलता ताई होत्या. हे त्यांच्या चाळीस वर्ष जेवढा निधी या ठिकाणी आलेला नाही, त्यांनी पाच वर्षात त्यांनी आणलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांना यश आलेले आहे, निधी आणले उत्कृष्ट झालेले आहे.
रस्त्यांचे कामं कसे आहेत?
पण आता थोडीफार आता पाच वर्षामध्ये जे चाळीस वर्षात नाही झाले ते पाच वर्षात काय अपेक्षा पूर्ण होणार नाही लोकांच्या. वीस एक टक्के राहिलेले कामं पुढील काळामध्ये त्यांना संधी दिली तर परत सोनं होईल त्याचं.
अ, दादा नमस्कार, आपलं काय नाव?
मी माजी सरपंच शशिकांत निवृत्ती सोनवणे.
काय वाटतं एकंदरीत शेतकरी म्हणून आपण शेतकरीच आहात, तर शेतकरी म्हणून काय काय आपल्याला प्रश्न असतात का जेणेकरून सरकारने आतापर्यंत ते सॉल्व्ह केले किंवा नाही केले, काय वाटतं आपल्याला?
नाही नाही सॉल्व झाले. कांद्याला बी भाव चांगले आहे. आमचं सरकारबद्दल काही नाही. आता कांद्याला भाव बरं आहे, आता आम्हाला परवडून राहिलं. निदान चार हजार कांदा विकतो. फक्त दुधाबाबत थोडी नाराजी आहे, त्याच्यात सरकारने लक्ष द्यावा. आणि दुसरी गोष्ट, आमचे मित्र गणेश गायतेकर आत्ताच म्हणले, ते आत्ता तिकून इकडे आलेले आहे सरकारमध्ये.
उभी राहा.
अडीच वर्षापासून हे पाणी योजना आहे ना, हा पाणी योजना हे अजित अजित दादा गटातले, हा तिकून म्हणजे अजित दादा गटातून इकडे आले भाजपमध्ये.
कोण कोण हे का? तिकून इकडं म्हणजे तिकून इकडं म्हणजे
आम्ही भाजपचे जुने माणसं.
आम्ही अजितदादा गटात आहे, पण आता इथं कसं आहे, स्टँडिंग आमदाराला महत्व राहणार आहे.
हा बरं का.
हे आता यांचे जे सत्ताधारी पक्षाचे आमदार आहे यांना सध्या पक्षच नाही.
आणि तुम्हाला तुम्हाला सांग, हा
यांना आता शरद पवार मागे हिंडून राहिले, परंतु यांचं कर्ज नाकारलेलं आहे. हा, तर त्यांनी
नाही नाही ते विचार राहिले आमदार.
या या या, तुम्ही या, तुम्ही बोला या.
शंभर यांच्या कारखान्यासाठी, कोल्हे कारखान्यासाठी शंभर कोटीचं कर्ज नाकारल्यामुळे यांना पक्ष नाही सध्या.
अच्छा
येई आमचे जे आमदार स्टँडिंग आमदार हे दोन महिन्यापासून कामाला लागलेले, येईन यांचा अहवाल अहवाल अजून
येईल पाच वर्ष काय केलं मग? दोन महिन्यापासून कामाला लागले, पाच वर्ष काय केलं? दोन महिने पुढे कामाला लागत का?
यांचा अहवाल
पाच वर्ष काय केलं यांनी? आत्ता इकडे आले आणि ही पाणी योजना ही मोदीची आहे आणि हे ते ते खर्च टाकून बोर्डाला द्या. पाणी योजना कोणाची? मोदीची आहे.
अच्छा,
खर्च आमदारचा काय संबंध आहे? केंद्राची होय ना. हे म्हणजे आम्ही एवढे कुठे आणले, कशाला आणले?
यांना कळ यांना कळलं पाहिजे सेंट्रल गव्हर्नमेंटचा किती भाग आहे, राज्य शासनाचा पण याच्यात भाग आहे.
रस्त्याला खड्डे आहे आमच्या काळजोटी जवळ खड्डे आहे बोकार.
अहो यांना राज्य शासनाचा पण पाणी योजनेमध्ये भाग आहे, हे यांना पहिले समजलं पाहिजे.
हा एवढं बोलू मला टाइम नाही, दवाखान्यात जायचंय.
हा
ऐका ना, ऐका ना, एक प्रश्न, एक प्रश्न, एक प्रश्न तुमच्यासाठी, एक प्रश्न तुमच्यासाठी.
नाही नाही एवढं बोलून येऊ नका.
सरकारने सरसगट कर्ज माफी केली होती शेतकऱ्याला, सरसगट कर्ज माफ.
हा हा
तर मला एक सांगा, तुम्हाला कर्ज माफी झाली का शेतकऱ्याला? जर तुम्हाला जर कोणाला झाले सुद्धा वर बोट.
हा झाली, मला झालेली आहे, मला झालेलं अनुदान भेटलेलं आहे भाजप काळात. लय कल्याण झालं, पहिले येतच नव्हतं काही.
तुम्हाला झाली का? तुम्हाला झाली का?
आम्हाला उद्धव ठाकरे सरकारमध्ये झाली होती.
तुम्हाला झाली का?
आम्हाला उद्धव ठाकरे सरकारमध्ये झाली, उद्धव ठाकरे सरकारमध्ये
भाजपमधले आम्हाला आलेलं आहे.
तुम्हाला
झाली.
झाली आहे, पण सरसकट लोकांना काही झालीच नाही.
आणि आता आमदार विवेक भैयाच होणार.
उद्धव ठाकरे सरकारमध्ये.
विवेक भैया, आमदार विवेक भैयाच होणार.
मला एक सांगा, सरकारने शेतकऱ्याला दुधाला पाच रुपये अनुदान जे जाहीर केलेलं आहे की ज्या मध्यंतरी त्यांचा ऐका त्यांचा जो म्हणजे अर्थसंकल्प त्यांनी जो सादर केला, एक बोलू द्या ना, त्यांनी सादर केला होता त्यामध्ये दुधाला पाच रुपये अनुदान जुलै महिन्यापासून ते देणार होते,
हे काय दोन महिने कामाला लागले, पाच वर्ष काय केलं यांनी?
मला आलेलं आहे ते, मला आलेले अनुदान, परंतु जून पासून त्यांनी जे सांगितलेलं आहे ते पण जुलै पासून ते काय अजून आलेलं नाही.
तर तुम्हाला आले का? जुलै जुलै तुम्हाला आलं का दुधाला अनुदान?
हो हो मला मला भेटलेलं, मला
तुम्हाला
आता आमदार अशी तो दादाच होणार.
भेटलेलं आहे. हा नाही नाही आता फुटून
दुधाला अनुदान आलं का?
हो.
तिकडे गेले, हे फुटून तिकडे जायले.
तुम्हाला दुधाला अनुदान पाच रुपये येतं का?
मला दुधाचं नाही आलं, दुधाचं अनुदान नाही.
दुधाला पाच रुपये अनुदान येतंय का तुम्हाला? नाही येत.
नाही त्याचं दूधच नाही, त्याचं दूध नाही हो.
माहिती काय दुधाला पाच रुपये अनुदान?
नाही येत.
गाईचं दूध आहे हो, त्याचं कसं काय?
याचं नाही ना दूध गाईचं.
हॉटेलला दूध घालताय ते, हॉटेलला हॉटेलला कस काय अनुदान येईल?
हा? हा? दुधा दुधाला पाच रुपये अनुदान तुम्हाला भेटतं का?
मी दूध विकत घेतो तेव्हा मला ते
दुधाला पाच रुपये अनुदान येतंय.
आलेलं आलेलं.
इकडे कोण शेतकरी दूध उत्पादक कोणी आहे का? दुधाला पाच रुपये अनुदान येतं?
अजून टाकलंच नाही तिने.
दुधाला पाच रुपये अनुदान येतं का?
अजून नाही आलेलं.
दुधाला पाच रुपये अनुदान इकडे आहे का तुम्ही कोणी?
कायच नाही आपल्याकडे. काय
दुधाला पाच रुपये अनुदान येतं का?
नाही, आपलं गाईच नाही आपल्याकडे.
अच्छा, खूप मोठा दूध दुधाचा उत्पादक शेतकरी दूध. बरं, मला एक सांगा, या
अनुदानाशी आम्हाला अनुदानाशी घेणं नाही. आमच्या दुधाला कमीत कमी चाळीस ते पन्नास रुपये भाव द्यावा शासनाने.
चाळीस ते पन्नास रुपये भाव मिळाला पाहिजे, अनुदानाचं काही घेणं.
विखे साहेब त्याच्यामध्ये लय हस्तक्षेप करू राहिले. सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात नाश केला असेल तर विखे साहेबांनी दुधाचा नाश केला पूर्ण.
हा विखे विखे साहेब सगळं.
दूध उत्पादक.
दुधावाल्याला काही परवडत नाही.
कशामुळे नेमकं असं का म्हणता तुम्ही?
भाव आमच्या दुधाला भाव कमीत कमी पन्नास ते चाळीस रुपये भाव द्यावा त्यांनी. ते अनुदान आम्हाला देऊच नाही.
मला एक सांगा, बिस्लरीचं
अनुदानामागं त्यांचं इतकं फ्रॉड चालू आहे. अनुदानामागं का इतकं फ्रॉड करताय का त्याच्या मागे त्यांचंच घर भरू राहिले.
आमच्या रवांच्या
शेतकऱ्याची कुठलीही समस्या दूर होत नाही, कुठलीच होत नाही.
आमच्या
दुधाला आम्हाला त्यांनी आम्हाला दुधाला चाळीस ते पन्नास रुपये भाव द्यावा, अनुदान देऊ नये.
महत्वाचे विषय थांबा.
अनुदानामध्ये शासन जास्त खाऊ राहिलं.
अच्छा,
हो,
डेरावाले मोठे मोठे जे संघ आहे त्यांचे मेवणे इथं, त्यांचं इथं गोदावरी म्हणून संघ आहे, मोठे मोठे संघ मोठे होऊ राहिले, शेतकऱ्याला खाली काही येऊ नाही राहिले. हे मध्ये इम्पिरियल डाटा शासना का देऊ राहिलो, काही कोणताही जाऊ नाही राहिलं.
म्हणजे वस्तुस्थिती काय आहे? तुम्हाला दुधाला पाच रुपये जे अनुदान येत येत नाही का? येतंय मग
येत आहे ते देऊ देऊ नाही देईनी, हमी भाव द्यावा, कारण की आम्ही चाळीस रुपये किलोचं खाद्य कांडी वगैरे घालू राहिलो.
ते देऊच नाही आम्हाला, त्यांनी देऊच नाही आम्हाला, हमी भाव द्यावा चाळीस ते पन्नास रुपये. आता त्यांनी दुधाचे भाव वाढवले, तीस रुपयाने देऊ राहिले, एकोणतीस रुपयाने देऊ राहिले, आणि त्यांनी लगेच पेंडीचे भाव दोन हजार रुपये केले, कांडीचे भाव लगेच दोन हजार
पुढे इलेक्शन तोंडा पुढे समोर देऊन
बरं दादा, ठीक आहे.
रुपये केले.
काय वाटतं आमदार या ठिकाणी कोल्हे, काळे किंवा जरांगे पाटलांचा पॅटर्न इथं काय वाटतं आपल्याला?
जरांगे नाही, जरांगे नाही.
जरांगे नाही चालू, काळे कोल्हेच
आमच्याकडं मग काळे का कोल्हे दोन
हाय हाय.
आमचे कोल्हे.
प्रत्येक. हा, काय वाटतं
आमच्याकडे कोपरगाव तालुका असा आहे, एकाच नाण्याच्या दोन बाजू, काळे येतील नाही तर कोल्हे येतील, यांच्याशिवाय दिग्गज कोणी येणार नाही.
मग काय वाटतं आपल्याला? मग काय वाटतं आपल्याला
आणि यंदा योग विखे भैयाचे आहे.
दादा? काय वाटतं आमदार म्हणून कोपरगाव मध्ये कोल्हे, काळे का जरांगे पाटलांचा पॅटर्न?
आपलं काळे पाटी पॅलर चालू.
आमचे मित्र आता म्हणले विवेक कोल्हे आहे, पण त्यांच्यामध्ये ठरलेलं नाही कोल्हे ताई उभे राहणार आहे का विखे भाया कोल्हे राहणार आहे, ते आधी त्यांनी स्पष्ट करून सांगावे, कारण ताई पण कामाला लागलेलं आहे. तेव्हा विखे भायाला तिकीट भेटत का कोल्हे ताईंना द्यायचं, हे आधी त्यांनी मित्रांनी सांगावे.
काय वाटतं कोल्हे, काळे का जरांगे पाटलांचा पॅटर्न आमदार?
सध्या ना दोन्ही लोकांच्या दोन्ही कली दोन्ही पैकी कोणतरी एक येणारच आहे.
एक एकाने बोल, दोन मिनिटं. तर एकंदरीत लोकांमध्ये चर्चा काय जास्त आहे, कोल्हे का काळे?
तेच सांगितलं ना मी.
नाही, ज्यावेळेस तुम्ही बसता ना मित्रांमध्ये जास्त जोर कोणाचा आहे?
ते
शेतकरी सगळ्यात बोला.
दोघ दोन्ही लोकांचा कल त्याचे, हा म्हणतो कोल्हे येणार, तो म्हणतो काळे येणार, पण दोन्ही पैकी एकच येणार आहे कोणीतरी.
बाबा काय वाटतं, को- कोल्हे का काळे आमदार इथं काय?
कोणीतरी एक येणार.
दोन्ही सारखे, पण मग
पण ज्येष्ठ नागरिकांमध्ये चर्चा कोणाची जास्त? तुमचं जाऊ द्या, मग ज्येष्ठ नागरिकांमध्ये चर्चा कोणाची?
आता या
काम काय दोन महिने काम
थांबा, एक एकाला बोलू.
दोन मिनिटं. हे काळे पार्टीला आहे, मी कोल्हे पार्टीला आहे. मला वाटत कोल्हे पार्टीची यावा. हे काळे पार्टीला आहे, मी कोल्हे पार्टीला आहे. मला वाटत कोल्हेच यावा, असं आहे. आणि दोघांची ताकद सारखी.
दोन्ही पैकी एक कोणीतरी एकच येणार वाज.
दादा, आपलं नाव काय?
अ, मी संदीप अय्यर. सरकारने अधिवेशनामध्ये घोषणा केली का
हम्म.
सरळ उभा राही ना.
आजपर्यंतचे वीज बिल माफ शेतकऱ्यांचं, बरोबर आहे.
अच्छा,
त्याच्यानंतर दोन हजार एकोणतीस पर्यंत शेतकऱ्याला हा दोन हजार एकोणतीस पर्यंत लाईट बिल नाही, बरोबर आहे.
थोडक्यात मुद्दा घ्या तुमचा, क्लिअर करा. हम्म.
हा, त्याच्यानंतर कर्जमाफी, शेतकऱ्याला सोयाबीनचं अनुदान, विम्याचे पैसे,
हम्म.
यांनी घोषणा यांच्याकडे यांच्या तिजोरीत खडखड झालेला आहे.
बरोबर. बरं, आ, ठीक आहे, आता झालं, आलं, आलं, आलं लक्षात.
यांच्या तिजोरीत
कोल्हे, काळे का जरांगे पाटलाचा पॅटर्न इथं आमदार कोण होऊ शकतो?
हा, इथं आमदार विखे भाई.
अ, दादा, मला एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न सर्व शेतकरी बांधवांना करायचा आहे. सोयाबीनचं रेट जर आता जर विचार जर केला तर एकरी ॲव्हरेज भेटून भेटून किती भेटतं, पण सोयाबीनचा आता खादीची रेट डीएपीचे वाढतात, कीटकनाशकाचे भरम रे भरमसाठ रेट वाढलेले, पेट्रोलचे भाव पण भरमसाठ वाढतात, पण सोयाबीनचे नेमके भाव चार हजारच्या पुढे जाती नाही. काय वाटतं आपल्याला नेमकं?
हे गव्हर्नमेंट आयात करतो, त्याच्यामुळे हे होत नाही. येईनी ज्यावेळेस शेतकऱ्याचा माल निघायला लागला का हे आयात करत्या आणि जे स्टॉकेज आहे येईन हा मग भाव नाही राहत, त्याच्यामुळे शेतकरी अडचण देऊ राहिला. शेतकरी शेतकऱ्याला कर्जमाफीची गरज नाही, परंतु शेतकरी का म्हणत्या का येईनी शेती ना गव्हर्नमेंट दहा एक एकर करून पाहा आधी का काय म्हणत्या का राडा त्या बा शेतकरी, मग यांना कळत काय काय नाही म्हणत.
अच्छा दादा, दादा आपलं नाव काय? अं, काका नमस्कार. काय वाटतं या ठिकाणी आमदार म्हणून काय वाटतं आपल्याला, कोल्हे, काळे का जरांगे पाटलांचा पॅटर्न चालेल?
आता ते ना प्रत्यक्ष ते तिकीट मिळाल्याशिवाय आणि उभं राहिल्याशिवाय कोणालाच काही सांग.
काय वाटतं इथं रस्ते वगैरे कामाचे काम कसे झालेले?
रस्त्याचे याचे काम आशुतोष काळ्याने जास्त केलेले आहे.
अच्छा, आणि शेतकऱ्याला जी वीज भेटते का, पाणी भेटतं का, किंवा पिकाचे भाव सध्या कसे?
पिकाचे भाव सध्या थिराचे.
परवडतं का मग?
नाही परवडत.
गाई वगैरे आहे, दुधाचे अनुदान तुम्हाला मिळतं का?
आहे ना.
पाच रुपये अनुदान जे सरकारने जाहीर केलेलं आहे का जु- अर्थसंकल्पात जुलैपासून आम्ही शेतकऱ्यांना ते भेटतं का?
अनुदान भेटतं, पण मग त्याच्यामध्ये कट कट साईटनं मिळतं ना, संपूर्ण मिळत नाही ना.
अच्छा. अं, दादा नमस्कार, आपलं काय नाव?
माझा सोमनाथ पवार, मी रौंद्याचा आहे. माझं दुसरं नाव साऊंड मास्टर आहे. एक मिनिट, मी काय सांगतो, अं, दूध व्यवसाय काय परवडत नाही, कारण त्याचे मालाचे याचे भाव वगैरे भरपूर असल्यामुळं ते दूध व्यवसाय परवडत नाही. दुसरी विषय, मी शेळी पालन तीस पस्तीस शेळ्या आहे माझ्याकडे, शेळी पालन केलेले बकऱ्या आहे माझ्याकडे. त्याच्यामुळं मग शासनानं सांगितलं त्या त्या असे एवढे पैसे मिळतील, गोठा मिळून मिळून कोणत्या परतीत गेलं चौकशी करायला काही पण भेटत नाही, काही नाही. ते, अं, शेवटी वैतागून घरी निघून आलेले आहे. ते जर शासनानं जर व्यवस्थित लक्ष जर दिलं तर शेळी पालनावर लोक जास्तीत जास्त भर देतील.
अच्छा, काय वाटतं मग आमदार म्हणून या ठिकाणी कोल्हे, काळे किंवा दुसरं इथं काय वाटतं एकंदरीत लोकांमध्ये चर्चा कोण?
नमस्कार. अं, आमदारचं मी अं, सांगू शकत नाही. प्रत्येक जण ज्याच्या त्या हिसाबाने तो लढतो आणि कोण येईन हे निश्चित अजून काय एवढं आयडिया नाही.
काय वाटतं आपल्याला आमदार म्हणून कोल्हे, काळे का अजून दुसरं कोणी?
आमदार कोणी हो, फक्त एक आहे हमी भाव आणि स्वामीनाथन आयोग जर लागू केला तर कोणाला पैसे घ्यायची गरज नाही पडणार. स्वामीनाथन आयोग जर लागू केला तर हमी भाव म्हणजे गव्हर्नमेंट परफेक्ट जर दिला तर काहीच गरज नाही.
दादा ऐका ना, जलयुक्त शिवाराचे या ठिकाणी तुमच्या परिसरात स- सर्व ठिकाणी पाणी आहे का काही ठिकाणी पाणी भेटत नाही असं काय?
नाही, जलयुक्तचे नाही कामं झालेले, पण तो आता सोळा लाखाचं आहे एक आर्ट ऑफ लिव्हिंग दिलेलं आहे ना केंद्र सरकारने, ते सोळा लाख रुपये इथं हे नदीला आगाशिनाला
कोणत्या एरियात ते? या ठिकाणी तळ्यांची कामं तुमच्या परिसरात काही आहे का? तळे, शेततळे?
शेततळे चालू आहे आपले, शेततळे झालेले काही आणि जलजीवनाचे कामं चालू आहे.
जलजीवनचं काम आलेलं आहे या ठिकाणी.
हा,
बरं, शेततळ्याच्या बाबतीत तुम्हाला करताना अशा काय अडचणी येतात का? शेतकऱ्यांसाठी जी सरकारने जी योजना काढलेली अडचणी काही येतात?
नाही नाही, काय अडचण आहे.
थोडे हातपाय थोडी अडचणी येणार जे, पण शक्यतो अडचणी हेच कागदपत्र लेट होत नाही हेच फक्त.
काय अडचण येते नेमकी?
हा.
पोर्टल बंद आहे म्हणा मग.
अजून अजून
याचे कागदपत्र करा, त्याचे करा.
हे महा डीबीटी पोर्टल आहे ना, शासनाने काही स्कीमा काढल्या, परंतु शेतकऱ्याला अवजारेचे अनुदान आलेलं नाही. अजून लकी ड्रॉ येऊन राहिला, ड्रिपचं अनुदान येऊन राहिलं, तर याच्या पण शासनाने लक्ष लक्ष दिलं पाहिजे.
स्प्रिंकलरचं अनुदान नाही येत,
स्प्रिंकलरचं झालं,
काय? हा बोल.
स्प्रिंकलरचं अनुदान येत नाही.
अच्छा,
हा, आणि हे सरकार लय फास्ट निर्णय घेतं शेतकऱ्याबद्दल, इतका निर्णय घेतं का जागेवरच लगेच तिकडे संसद भवन त्यांचं गाजलं की इकडे लगेच भाव कमी. आता इलेक्शन म्हणून हे भाव देऊ राहिले, एकदा इलेक्शन संपलं भाजपला शेतकरी.
आपण सोयाबीनचे शेतकरी मेले ना.
मी सांगतो ना मग सोयाबीनचे भाव मेले. आता हे दोन महिन्यासाठी कांद्याचे भाव, इलेक्शन आलं म्हणून कांद्याचे भाव टिकून आहे, नाही तर मागच्या दोन वर्षात काय झालं, कांद्याचे भाव लोकांनी फेकून दिले. पाचशे रुपये सहाशे रुपये कांदा विकला भाजपच्या काळामध्ये.
कांद्यापेक्षा पण सोयाबीनचं क्षेत्र अधिक आहे का नाही?
हा, सोयाबीन
मग आता मला सांगा, एकरी सोयाबीनचं खूप ताकद लावली, एक तर निसर्ग साथ देत नाही, खूप ताकद लावली, एकरी किती पोते सोयाबीन होतं?
सहा सात क्विंटल, हा
मला सांगा, चार हजार भावात आता खर्च किती येतो?
चार हजार भावामध्ये तीस पस्तीस चाळीस हजार रुपये खर्च येतो एक एकरी, तेवढे होती नाही
तेवढे होती नाही साहेब.
मग परवडतं का?
सोयाबीन मध्ये, नाही परवडत.
मग मला सांगा, सोयाबीनचं रे रेट नेमकं वाढायचं कारण काय? का वाढत नाही? दुधाचं रेट वाढत नाही, सोयाबीन वाढत नाही, पेट्रोल वाढत, कीटकनाशक वाढत, सोयाबीन का वाढत नाही?
आता दूध हे डुप्लिकेट तयार करते वरून पावडरचं शासन, त्यामुळे इकडे शेतकऱ्याला भाव भेटत नाही.
बिसलरीची बाटली वाढती पण दूध वाढत नाही, सोयाबीन वाढत नाही.
बिसलरीची बाटली, हा हा सोयाबीन वाढत नाही. बिसलरी बाटली वीस रुपयाला आहे, दूध वीस रुपयाला जाऊ राहिलं.
असं वाटतंय का शेतकऱ्याच्या बाबतीत सरकार का शहरातल्या लोकांना स्वस्त भेटण्यासाठी सोयाबीनचं भाव रोखून धरता?
त्यांचा जास्त विचार कर, खाणाऱ्याचा विचार कर.
हो, त्यांचा जादा विचार करता शेतकऱ्याला डायरेक्ट त्यांनी खड्ड्यात घातलं, पूर्णपैकी खड्ड्यात घातलं शेतकऱ्याला या भाजप सरकारने.
काय वाटतं सोयाबीनच्या बाबतीत? हे बघा, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, आपला नाशिक किंवा नगर असेल, सोयाबीनचं क्षेत्र खूप आहे, पण चार हजारात नेमकं परवडतं काय?
जे देशाचे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री त्यांनी दोन वाक्य सांगितले, जय जवान जय किसान. इथं किसान सुखी नाही आणि तिकडे जवान सुखी नाही, कारण किसानची अशी परिस्थिती आहे, काहीच परतळ नाही. कारण की तुम्ही आता शाळेत जर गेले दहावीच्या पोरांचा निरोप समारंभाला, तिथं जर विचारलं एक म्हणा इंजिनियर व्हायचं पण शेतकरी व्हायचं कोणीच मानणार नाही हो. कारण परिस्थिती तशी, त्याच्या वडिलांवरून त्याला कळत आपल्या घरची परिस्थिती कशी.
बरोबर
एक काही मुलगा मानणार नाही मला शेतकरी व्हायचं. मग पुढं ह्यो देश काय खाईन, नोटा खातीत का पैसे खातीन, काय खाईन, काय हा काय खाईन.
बरोबर. नाही, लय खूप महत्वाचा प्रश्न आहे,
कुठंतरी या शासनाने याच्यावर शेतकरी वर्गावर लक्ष देण्याची लय गरज
खूप महत्वाचा प्रश्न आहे. आणि शेतकरी बांधवांना पण लक्षात आलं पाहिजे की तुमचे कीटकनाशकाचे रेट वाढत्या, पेट्रोलचे रेट वाढत्या, सगळे, पण सोयाबीनचे रेट तुम्ही डायरेक्ट चार हजाराच्या पुढे जाऊन देत नाही.
आहे. डीपी
म्हणजे शे-, बाहेरच्या शहरातल्या लोकांना तेल स्वस्त भेटलं पाहिजे म्हणून शेतकऱ्यांचा तुम्ही एकदम वाऱ्यावर सोडता
शेतकऱ्याचा विचार नाही, यांचा खाणारे जास्त लक्ष आहे. पण या पिकवणारे हा हा कारण की यांना माहिती आहे शेतकरी शंभरच आहे, खाणारे हजारो आहे.
सरकार चाललं पाहिजे, यांची दुकानदारी चालली.
त्यांचा जास्त विचार करते शासन, कारण मत वगैरे त्याच्यासाठी त्यांचा जास्त विचार.
काँग्रेस असेल किंवा भाजप असेल, सगळी सरकार.
सगळे सरकार सारखेच आहे. कोणीच चांगलं नाही. हे पत्ता आता यांना दोन महिने शेतकरी राहीन, शेतकरी दोन महिने निवडून आले का परत यांना शेतकरी कोणाकोण निवडून आलो हेच माहित नाही राहणार परत दोन महिने. पण बाकी शेतकऱ्यावरच भांडवल राहणार आहे. यो म्हणून याव करू, तो म्हणून त्याव करू, यो म्हणून कर्जमाफी देऊ, तो म्हणून वीज बिल माफ करू, परत यांना देणं येणार नाही साडेचार वर्ष पुढचे.
शेतकऱ्याला अं, सरकारचा खूप प्रयत्न चालतो का जोडधंदा शेतकऱ्यांनी करावा, जोडधंदा म्हणून आपण दुग्ध व्यवसाय करतो, पण तो पण परवडत नाही, नाही का?
आता स्वतः माझ्याकडे आठ दहा गाई आहे. मग आम्हाला जी कांडी वगैरे घेतो आम्ही ती चाळीस रुपये किलो पर के जी किलो आहे. अहो आम्हाला रेट म्हणजे वीस आणि पंचवीस रुपयात काहीच परवडत नाही.
बरोबर.
तर आम्ही ते दूध धंदा बंद करायच्या याच्यात आहे आता मनस्थिती ती.
पण मग दुसरं करणार काय, हा एक प्रश्न आहे. दादा नमस्कार, अं, तुमच्याकडे गाई वगैरे आहे काही?
आहे ना.
मग काय दूध धंद्याच्या बाबतीत बिसलरीची बॉटलची रेट पंचवीसच्या पुढे होता, पण दुधाची रेट वाढत नाही, म्हणजे याला सरकार जबाबदार आहे असं आहे का? किंवा कीटकनाशक वाढतं, डीपी वाढतं?
सरकार जबाबदार याला.
काँग्रेस भाजप दोन्हीतून तुम्हाला चांगलं कोणतं वाटतं?
दोन्ही साहेब सारखेच हो, समजे सारखेच आहे.
हा, काय वाटतं मग येणाऱ्या विधानसभेत काँग्रेस भाजप कोल्हे काळे किंवा जरांगे पाटलांचा फायदा इथं काय चालू शकतो?
कोणी आता काय आता कोणी आता काय काळे.
अच्छा, काय वाटतं स्वातंत्र्य लढ्यामध्ये अगदी सर्वसाधारण लोकांनी स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला, परंतु आजचं जर राजकारण जर बघितलं तर घराणेशाही आणि भांडवलशाही, जे गरीब अं, माणसानी किंवा अशा माणसानी राजकारण करायचं नाही, असं काय वाटतं मला नेमकं?
घराणेशाही राजकारण चालली ना, <laughs> घराणेशाही राजकारण चालली, भांड भांडवलशाही लागत ना, पैसे राजकारण चालत नाही ना.
असं कुठं लिहून ठेवलं का संविधानात की फक्त भांडवलशाही आणि घराणेशाहीनीच राजकारण करायचं, बाकीच्यांनी करायचं?
आता लिहून ठेवले सौद्यामध्ये, पण मग आता काय त्यांच्या परंपरा चालली आहे, पैसे आले ते.
ठीक आहे, तर धन्यवाद मित्रांनो. आपण रौंदा या गावामध्ये होतो, कोपरगाव विधानसभेतील शेतकऱ्यांची आपण प्रतिक्रिया बघितलेल्या आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. Video Pankaj Gaikwad, G seven news, Ravanda, Kopargaon.